नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे. तर जसं हिंदू सनातन धर्मामध्ये गुढीपाडवा हा आपल्या वर्षाची नव्या वर्षाची सुरुवात करतो, तसंच शेअर बाजारात नवीन सुरुवात म्हणजेच नवीन समंत हे दिवाळीमधल्या लक्ष्मीपूजनापासून सुरुवात होते. N S E stock exchange आजच्या दिवशी स्पेशल एक एक तासाचं ट्रेडिंग सेशन आयोजित दरवर्षी करत असते. आत्तापर्यंत हिस्ट्रीमध्ये मागचं तुम्ही हिस्ट्री जर पाहिलं तर संध्याकाळी सहा ते सात एक तास मुहूर्त ट्रेडिंग असतं, पण या वर्षीपासून दुपारी म्हणजे पावणे दोन ते पावणे तीन असं एक तासाचं स्पेशल मुहूर्त ट्रेडिंग सेशन राहणार आहे. असं म्हणतात की आजच्या दिवशी साडेतीन मुहूर्त आहे, तर या दिवशी प्रत्येकाने शेअर्स खरेदी करून ठेवावे असं ही पूर्वापार पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आहे. तर माझंही तुम्हाला सजेशन असंच राहील, तर तुम्ही आजच्या दिवशी छोटी का होईना एक एक शेअर्स तुम्हाला जो योग्य वाटतो त्या कंपनीमध्ये शेअर्समध्ये गुंतवणूक एक एक शेअर्स घेऊन का होईना आज फक्त इन्व्हेस्टमेंट करा, ट्रेडिंग वगैरे आज बिलकुल करू नका. आणि सर्वांना परत एकदा शुभेच्छा.